नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत यासाठी हैदराबाद गॅजेटवर आधारित जी आर काढला खरा, मात्र यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली आहे. जी आर विरोधात छगन भुजबळ यांच्यानंतर आता पर्याय मंत्री पंकजा मुंडे सध्या मैदानात उतरल्यात. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नवा मुद्दा समोर आलाय. आतापर्यंत दिलेल्या कुणबी दाखल्याची चौकशी करण्याची मागणी पंकजा मुंडेंनी केली. एवढंच नव्हे तर सरकारनं दिलेल्या कुणबी दाखल्याबाबत श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही पंकजा मुंडेंनी केली. तर चुकीच्या नोंदी असलेल्यांना कुणबी दाखले न देण्याची भूमिका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडली. पंकजा मुंडे यांच्या या मागणीमुळे नवा वाद पेटण्याची शक्यता आहे, कारण दोन वर्षात राज्यात सुमारे अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचा दावा जरांगेंनी वारंवार केलाय. राज्यात विभागणी आहे किती कुणबी नोंदी सापडल्या आहेत आणि किती प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कोकणात आठ लाख बावीस हज पंचवीस हजार तर पण दोनशे सत्तावन्न कुणबी नोंदी आढळल्या असून सगळ्यात जास्त कुणबी नोंदी ह्या बीडमध्ये बावीस हजार आणि पाचशे पंधरा नोंदी आढळल्या असून एक लाख बासष्ट हजार आठशे शेहेचाळीस प्रमाणपत्र देण्यात आली आहे असंही बोललं गेलं. त्याचमुळे मराठवाड्यात सर्वाधिक कुणबी प्रमाणपत्राचं वाटप हे पंकजा मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात झाल्याचं दिसून येते. हैदराबाद गॅजेटनुसार हे प्रमाणपत्र आणखीन वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच त्यांनी या कुणबी प्रमाणपत्राच्या चौकशीची मागणी केल्याचं चर्चा आहे. आता सरकार खरंच चौकशी करून श्वेतपत्रिका काढणार का की मराठा आंदोलक मुंडेंच्या मागणीवर कायम भूमिका मांडणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.